राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली जाणार हे निश्चित झालंय. धैर्यशील मोहिते पाटील आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आता माढ्यातून शरद पवारांच्या पक्षाच्या वतीनं धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवणार असल्यानं रंगतदार लढत होणार आहे. शरद पवार अकलूजमध्ये दाखल झालेले असतानाच एकनाथ शिंदे यांचं समर्थक यांचे समर्थक माजी आमदार नारायण पाटील हे देखील बैठकीसाठी दाखल झालेले आहेत. यामुळे महायुतीला हा मोठा धक्का मानला जातोय. आज अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी शरद पवार, सुशीलकुमार शिंदे हे भोजनासाठी पोहोचलेले आहेत. आज दुपारी चार वाजता जयंत पाटील हे देखील अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी पोहोचणार असून इथं धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह कुटुंबीय व इतर हजारो कार्यकर्ते आज प्रवेश करणार आहेत. शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे एकत्रित आल्यानं याचा परिणाम माढा सोलापूर या लोकसभा मतदारसंघाच्या निकालावर दिसणार आहे. शरद पवार हे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी दाखल झाले असून यावेळी प्रवीण दादा गायकवाड, शेकापचे भाई जंकत जयंत पाटील, बाबासाहेब देशमुख, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे उपस्थित आहेत. विजयसिंह मोहिते पाटील यांनी व्हीलचेअरवर बसून शरद पवारांचं स्वागत केलं. करमाळा येथील महायुतीचे माजी आमदार नारायण पाटील मोहिते पाटील यांच्या घरी पोहोचल्यानं महायुतीला धक्का बसलाय. शिंदे शिवसेनेचे नेते मोहिते यांच्या घरी पोहोचल्यानं हा महायुतीला धक्का मानला जातोय. दोन हजार एकोणीस मध्ये किरकोळ मतांनी पराभव झाला होता. सध्या करमाळ्याचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे महायुतीसोबत आहेत. महायुतीत ही जागा संजय मामा शिंदे यांच्याकडे जाऊ शकते. त्यामुळे नारायण पाटील आज विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत राहण्याची भूमिका घेऊ शकतात अशी माहिती आहे. तर दुसरीकडे माढा येथील काँग्रेसचे माजी आमदार धनाजी साठे हे देखील दाखल झालेले आहेत. शिवाय सांगोला विधानसभा मतदारसंघात शेकापचा प्रभाव आहे. येथील शेकापचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि करमाळ्याचे माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. एकीकडे धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील आणि उमेदवारीमध्ये देखील त्यांचं नाव असू शकतं. मात्र फलटण माण खटाव या ठिकाणाहून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना देखील मोठं मताधिक्य मिळू शकतं. त्यामुळे ही लढत चांगलीच रंगतदार होणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.